मी PM biotech कंपनीचा विक्री प्रतिनिधी. अवधूत एंटरप्राइजेसमार्फत आपण PM बायोटेकची खतं आपले खडकीचे शेतकरी प्रगतशील बागायतदार प्रवीण काळभोर यांना बेसल डोस म्हणून दिला होता. तर त्याचे आलेले रिझल्ट आपण स्वतः त्या शेतकऱ्याच्या तोंडून ऐकूया की त्यांचा तो अनुभव आहे की आतापर्यंत रासायनिक वापरलं आहे आणि ह्या वर्षी PM बायोटेकची खतं वापरलेली आहेत, तर त्याचा रिझल्ट त्याच्यापेक्षा कसा कसा व्यवस्थित आणि कसा चांगल्या प्रकारे आला आहे ते ते त्यांच्या तोंडून ऐकूया आपण. नमस्कार.
नमस्कार. आपण PM बायोटेकचे अर्धा एकर उसाला मिक्स डोस वापरलाय. त्यामध्ये ऊस स्पेशल, काला, मॅग्नेशियम सल्फेट, पोटॅश आणि कोम,
अमोनियम, सिलिकॉन.
सिलिकॉन वापरल्यानंतर एक चांगल्या प्रकारे बदल जाणवला. म्हणजे त्याची
म्हणजे त्याच्या पानामध्ये, ग्रोथमध्ये काय, कसं काय फरक
ग्रोथ, पान रुंद झाली, कांडीतलं अंतर वाढलं.
एवढा पाऊस आहे तरी ऊसामध्ये काय फरक झाला?
म्हणजे अजून त्याची काळोखी साठली नाही अजिबात.
आणि पानाची रुंदी पण चांगली आणि कांडीतलं अंतर कसं काय पडलं?
अंतर बी चांगलं पडलंय, अंतर भरपूर आहे. रिझल्ट एकदम क्लास आलाय म्हणजे.
आणि खतं दिसतात का? जसं बाकी काही कंपन्यांची खतं टाकल्यानंतर विरघळत नाही, तर ही खतं आता दिसतात का पाण्यामध्ये?
नाही, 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 ही तर लगेच विरघळून गेली. त्यामुळे लगेच अपटेक झाले, त्यामुळे रिझल्ट एकदम चांगला मिळाला आहे.
लगेच सगळ्यात महत्त्वाचं.
रासायनिकला पर्याय एक चांगलं आहे.